नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत स्ट्रीट स्टाईल चटपटीत पावभाजी. ही पावभाजी लहानांपासून तर मोठ्यांची फेवरेट आहे. तेही आज मी घरी करून दाखवणार आहे खूप सोप्या पद्धतीने, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पावभाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले अशा प्रकारे कट करून. त्यानंतर अर्धी वाटी गाजर घेतलेला आहे, अर्धी वाटी फ्रेश मटर. तुमच्याकडे फ्रेश मटर नसेल तर तुम्ही ग्रीन पीस पण घेऊ शकतात किंवा वाटाणे पण घेऊ शकतात. त्यानंतर अर्धी वाटी शिमला मिरची घेतलेली आहे बारीक चॉप करून, एक वाटी फुलगोबी घेतलेली आहे, अर्धी वाटी बीट घेतलेला आहे अशा प्रकारे कट करून. त्यानंतर तीन चम्मच बटर घेतलेला आहे, एक चम्मच हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, दोन चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळदी पावडर. इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे सुहानाचा तीन चम्मच, काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चम्मच घेतलेले आहे, अर्धा चम्मच जिरे, दोन चम्मच अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चम्मच जिरे पावडर. इथे मी जिरे भाजून घेतलेले आहे, त्यानंतर त्याचं पावडर करून घेतलेलं आहे. दोन मीडियम साईजचे कांदे चॉप करून घेतलेले आहे, दोन टोमॅटो चॉप करून घेतलेले आहे बारीक, एक चम्मच लिंबाचा रस, इथे रेड फूड कलर घेतलेला आहे, कसुरी मेथी अर्धा चम्मच, एक वाटी बारीक चॉप केलेली कोथिंबीर. आता तुम्ही बघू शकता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. आता आपल्याला यामध्ये दोन ते तीन चम्मच ऑइल टाकून घ्यायचं आहे. आता आपलं ऑइल गरम झालेलं आहे. आपल्याला पावभाजी बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या शिजून घ्यायच्या आहे. आता इथे सर्वप्रथम मी बटाटे ऍड करून घेणार आहे कुकरमध्ये. त्यानंतर फुलगोबी, गाजर, फ्रेश मटर आणि सर्वात शेवटला बीटरूट ऍड करून घेणार आहे. बीटरूट ऍड केल्यामुळे पावभाजीला छान कलर येतो. आता इथे एक चम्मच मीठ ऍड करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद, एक चम्मच पावभाजी मसाला. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले टाकून भाज्या शिजवल्या तर भाज्यांना खूप टेस्ट येते आणि पावभाजी अजून जास्त टेस्टी बनते. आता इथे मी एक ग्लास पाणी वापरणार आहे भाज्या शिजवण्यासाठी.
आता आपण कुकरचं झाकण बंद करून घेऊया आणि ते चार ते पाच शिट्ट्या होऊन देऊया. आता तुम्ही बघू शकता आपल्या सर्व भाज्या शिजलेल्या आहे. हे बघा, सहज मॅश होत आहे आपलं बटाटं. आता आपल्याला पावभाजी बनवायला स्टार्ट करायचं आहे. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. यामध्ये चार ते पाच चम्मच मी ऑइल टाकलेला आहे. आता या स्टेजला मी बटर ॲड करणार आहे. पावभाजीमध्ये जोपर्यंत बटरचा फ्लेवर येत नाही तोपर्यंत पावभाजी खाण्याची मजा येत नाही. स्टार्टिंगला मी ऑइल यासाठी ॲड केलेला आहे की आपलं बटर जळणार नाही. आता आपलं बटर छान मेल्ट झालेलं आहे. आता या स्टेजला मी जिरे ॲड करणार आहे. जिरे छान परतून द्यायचे. आता आपले जिरे छान परतून झालेले आहे. आता या स्टेजला मी कांदा ॲड करून घेणार आहे. आता आपल्याला इथे कांदा छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त गोल्डन कलर येऊ द्यायचा नाही, नॉर्मल सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता या स्टेजला मी टोमॅटो ॲड करून घेणार आहे. आता आपल्याला टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. पावभाजी बनवताना कांदा आणि टोमॅटो जास्त ॲड करायचे, खूप छान लागते पावभाजी. आता तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो छान मेल्ट झालेला आहे. आता इथे मी शिमला मिरची ॲड करून घेणार आहे. आपल्याला शिमला मिरची पण छान परतून घ्यायची आहे सॉफ्ट होईपर्यंत. आता आपली शिमला मिरची पण छान परतून झालेली आहे. आता इथे मी ठेचून घेतलेल्या हिरवी मिरची ॲड करून घेणार आहे. अशा प्रकारे ठेचून घेतलेली मिरची ॲड केलेली पावभाजीची खूप छान टेस्ट येते. तुम्ही नसेल केले तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला हिरवी मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे.
आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट पण छान परतून घ्यायची आहे एक ते दोन मिनिटं. आता तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला काही ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करून घ्यायचे आहे. त्यासाठी प्रथम मी काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करून घेणार आहे. त्यानंतर धने पावडर, त्यासोबतच जिरा पावडर, चवीनुसार मीठ, पावभाजी मसाला, कसुरी मेथी. कसुरी मेथी ॲड केल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो पावभाजीला. आता आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केल्यामुळे पावभाजीला छान कलर येतो आणि काश्मीरी लाल मिरची पावडर जास्त तिखट नसते. आता इथे मी थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे आणि सर्व मसाले छान परतून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपला पावभाजीसाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. मसाल्यामधून ऑइल पण सेपरेट झालेला आहे. आता या स्टेजला मी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. त्यासोबतच अर्धा लिंबाचा रस. इथे मी फूड कलर ॲड करून घेणार आहे पावभाजीला अजून जास्त कलर यायला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालतो. आता इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि हा मसाला अजून छान परतून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान कलरफुल दिसत आहे आणि मसाला छान परतून पण झालेला आहे. आता या स्टेजला मी शिजून घेतलेल्या भाज्या ॲड करून घेणार आहे. आता आपल्याला या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहे मसाल्यामध्ये. आता आपल्याला या भाज्या मॅश करून घ्यायच्या आहे पावभाजी मॅशरने. इथे मी अशा प्रकारचा मॅशर घेतलेला आहे पावभाजी. आता आपल्याला छान मॅश करून घ्यायच्या आहे या भाज्या. तुम्हाला जर भाजी जास्त बारीक पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मॅश करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपल्या सर्व भाज्या छान मॅश झालेल्या आहे. हे बघा किती छान मॅश झालेल्या आहे भाज्या. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यावर डिपेंड असतं पाणी किती ॲड करायचं. हे बघा इथे मी एवढी घट्ट ठेवलेली आहे पावभाजी.
आता इथे मी अजून थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपली पावभाजी तयार झालेली आहे. हे बघा किती छान भाजी दिसत आहे आपली. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. इथे आपली चटपटीत पावभाजी तयार झालेली आहे. आता आपली पावभाजी रेडी झालेली आहे. आता पावभाजीसोबत खाण्यासाठी मसाला पाव रेडी करायचा आहे आपल्याला. त्यासाठी इथे गॅसवर मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, कारण आपण मार्केटमध्ये जेव्हा जातो तेव्हा लोखंडाच्याच तव्यावर आपल्याला पाव शेकून दिले जातात. आता इथे मी बटर ॲड करून घेणार आहे. आता यावर पावभाजी मसाला टाकून घेणार आहे, त्यासोबतच कोथिंबीर. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी तयार झालेली पावभाजी ॲड करून घेणार आहे. आता आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे बटरमध्ये. खूप छान स्मेल सुटलेली आहे. आता इथे मी कट केलेले पाव ॲड करून घेणार आहे. अशा प्रकारे मसाल्यामध्ये डीप करून घ्यायचे. आता आपल्याला पलटी मारून घ्यायचे आहे पावला आणि छान एक मिनिट भाजून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण मसाला व्यवस्थित लागले जाईल. आता आपल्याला हे पाव जॉईन करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता आपले मसाला पाव रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता.
मस्तपैकी चटपटीत पावभाजी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.